एकनाथ शिंदे विजय भाऊ विजय भाऊ नमस्कार एकनाथ शिंदे बोलतोय आता मला सांगितलं अजय भाऊ ने तर या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलून देतो आणि एक आपण बैठक लावू त्याच्यामध्ये हा आणि बैठक लावू मी सांगतो मुख्यमंत्र्यांना आणि मग निरोप आपल्याला देतो नक्की आपण बैठक घेऊन काय येईल त्या अर्जुनबा अर्जुन भाऊ काय सांगू भाऊ दिवसापासून निवेदन झालं मला बसण्यासाठी जागा देखील दिली नाही आज त्या वर्षात आम्हाला जर बसण्यासाठी जागा नसेल तर मी झाडा तीन दिवस उपोषण केलेले सर ही लोकशाही राहील का नाही असं का जर आमचं नाही असं चुकीचं आहे तर लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करणं आणि त्याला सहकार्य करणं नाही

मी बोलतो साहेब साहेब एक विनंती करा लावा लावा आठ दिवस असेल तुमच्या शब्दाला तुमच्या शब्दा साहेब घेऊ तो विनंती तुम्ही सांगा सरायन घेऊन बोलतो तब्येत बाबा विजय भाऊ आपल्याला आंदोलन करायला तर आपल्या शरीरात ताकद पाहिजे की नाही मग आपलं शरीर नीट पाहिजे तर तुम्ही सल्लाईन करून घेऊन ते लोकांना शेवटी तुमची लिडरशिप पाहिजे ना त्यामुळे तुम्ही सल्लाईन घ्या आणि इथं लोक आपल्याला भेट देईल शिष्टमंडळ आणि तुमच्याही शिष्टमंडळाला आपण भेट देऊ त्यामध्ये चर्चा करू मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो स्वतः ढा समाज आहे बहिणी डोळ्यातल्या असूल आम्हाला देखस नाही म्हणून आम्ही एवढे मोठे काम करतोय नाही बिलकुल भाऊ संजीवला पाठवून द्या राठोडला इकडं संजीव राठोडला पाठवून द्या बाई पंकजा येते